तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज आपण घर बसल्या ड्रायव्हिंग लायसन कशा प्रकारे अपडेट करायचं, ड्रायव्हिंग लायसनमध्ये तुमचं अॅड्रेस चेंज करायचं आहे, तुमचं नाव चेंज करायचं आहे, तुमची डेट ऑफ बर्थ चेंज करायची आहे किंवा तुमचं ओरिजिनल ड्रायव्हिंग लायसन हरवलं आहे, तुम्हाला दुसरं driving licence duplicate driving licence मिळवायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता त्याबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये पण मित्रांनो तुम्हाला आर टी ओ ऑफिसला न जाता तुम्ही संपूर्ण कामे अगदी घरी बसून तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर करू शकता. तर ती कशा प्रकारची त्याचबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. यापैकी तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल तर प्रोसेस सेम असणार आहे. यामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुमच्या ड्रायव्हिंग लायसनवर जर डेट ऑफ बर्थ चुकीची एंटर झाली असेल ती कशा प्रकारे चेंज करायची, प्रोसेस काय, त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला परिवहनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. इथे तुम्ही पाहू शकता Parivahan dot G O V dot in. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला ड्रायव्हर लर्नर लायसन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन झालेलं दिसून जाईल सारथी म्हणून. तर इथे आपल्याला आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या पण स्टेटमधून आहात, आपलं महाराष्ट्र राज्य आहे तर आपल्याला इथे महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर motor vehicle department government of Maharashtra तुम्हाला ओपन झालेलं दिसून जाईल. तर महाराष्ट्राची आर टी ओ ऑफिसची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या संपूर्ण ज्या काही सर्व्हिस असणार आहे या संपूर्ण कॉन्टॅक्टलेस सर्व्हिस असणार आहे. यामध्ये तुमचा लर्निंग लायसन असो, तुमचा अॅड्रेस चेंज करायचा असो, डुप्लिकेट लायसन मिळवायचा असेल, अशा प्रकारची ही संपूर्ण कामे आता तुम्ही अगदी घरी बसून आर टी ओ ऑफिसला व्हिजिट न करता ही संपूर्ण कामे ई के वाय सीद्वारे ऑनलाईन पद्धतीने घरी बसून करू शकता. तर आता इथे आल्यानंतर इथे तुम्हाला ड्रायव्हर ड्रायव्हिंग लायसन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला सर्व्हिस ऑन डी एल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे तुम्ही विविध अशा सर्व्हिस इथे दिलेल्या आहेत. तर यामध्ये रिन्युअल ऑफ डी एल म्हणजे ड्रायव्हिंग लायसन, या संपूर्ण अठरा प्रकारच्या विविध सर्व्हिसेस तुम्ही आता घरी बसून ऑनलाईन पद्धतीने कंप्लीट करू शकता. आता इथे आल्यानंतर तुम्हाला जे पण सर्व्हिससाठी अर्ज करायचा आहे इथे तुम्हाला चेक करायचं आहे ती सर्व्हिस यामध्ये आहे का नाही. चेक केल्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट ॲप्लिकेशन ओपन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर इथे तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन नंबर, आता सध्या तुमच्याकडे जे पण ड्रायव्हिंग लायसन असेल त्याचा लायसन नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तुम्ही जर महाराष्ट्र राज्यातून असाल तर स्टार्टिंग ही एम एच स्टार्टिंग असेल आणि नंतर जिल्ह्याचा जो काही पिन असेल तो तुम्हाला इथे दाखवला जाईल. जसं की एम एच ट्वेंटी असेल, एम एच सतरा, एम एच पंधरा, ते तुम्हाला तुमचा संपूर्ण लायसन नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. लायसन कार्डवर हा संपूर्ण लायसन नंबर असतो तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे जसे तुमच्या लायसनवर आहे, ड्रायव्हिंग लायसनवर जी डेट ऑफ बर्थ असेल ती ओरिजिनल डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे एंटर करायची आहे. कॅप्चर कोड एंटर करून I accept I have all the privacy and terms and condition यावर तुम्हाला क्लिक करून ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर गेट डी एल डिटेल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या ड्रायव्हिंग लायसनची ए टू झेड डिटेल तुम्हाला इथे ॲटोमॅटिकली आलेली तुम्हाला इथे दिसून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सची ए टू झेड डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाईल. इथे तुमचं नाव, वडिलांचं नाव, date of birth, present address अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे कन्फर्म करायची आहे. संपूर्ण माहिती कन्फर्म केल्यानंतर confirm that the above driving licence detail are mine, म्हणजे ही संपूर्ण माहिती तुमचीच आहे, तुम्हाला कन्फर्म करायची आहे. तर इथे तुम्हाला येसवर क्लिक करायचं. नंतर कॅटेगरी ऑफ ड्रायव्हिंग लायसन इथे तुम्हाला जनरलच ठेवायचं, इथे काही तुम्हाला छेडखानी करायची नाहीये. नंतर सबमिट रिक्वेस्ट टू, आता इथे सबमिट रिक्वेस्ट टू मध्ये इथे तुम्हाला तुमचा पिनकोड एंटर करायचा आहे. पिनकोड एंटर केल्यानंतर तुमचा आर टी ओ ऑफिस जे काय असेल ते ऑटोमॅटिकली इथं तुम्हाला आलेलं दिसून जाईल. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा परत एकदा कन्फर्म करायची आणि प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म जनरेट झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट आता इथे तुमची चालू मेल I D तुम्हाला इथे एंटर करायची आहे. मेल I D enter केल्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक पॉप विंडो ओपन झालेली दिसून जाईल. एकदा ही संपूर्ण माहिती तुम्ही एकदा कन्फर्म केली तर कोणत्याही प्रकारचा चेंज तुम्ही इथे करू शकत नाही, हे तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. इथे ओकेवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावर क्लिक केल्यानंतर आता ऑथेंटिकेशनमध्ये तुम्हाला इथे दोन स्टेप दाखवले जाईल. यापैकी कोणत्या एका स्टेपने तुम्ही तुमचं ऑथेंटिकेशन, तुमचं जे काही व्हेरिफिकेशन असेल ते तुम्ही इथे कंप्लीट करू शकता. तर इथे सबमिट वे आधार ऑथेंटिकेशन आणि सबमिट विदाऊट आधार ऑथेंटिकेशन, तर कोणतेही जे तुम्हाला सोपं पडत असेल ते तुम्ही इथे तुमचं ऑथेंटिकेशन कंप्लीट करू शकता. कोणते एक सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर if your mobile number is been change, इथे तुम्हाला एक पॉप विंडो ओपन झालेली दिसून जाईल. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथे आधार नंबरवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. जनरेट ओ टी पीवर क्लिक करून जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून जे काय असेल हे तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन आहे कन्फर्म करायचं आहे आणि ऑथेंटिकेट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेशन कंप्लीट केल्यानंतर आता नंतरची स्टेप अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवली जाईल. आता यामध्ये तुम्हाला कोणत्या सर्व्हिससाठी अप्लाय करायचं, तुमचं नाव चेंज करायचं आहे, ॲड्रेस चेंज करायचा आहे, नवीन ड्रायव्हिंग लायसन मिळवायचं आहे, रिप्लेसमेंट करायचं आहे, जे पण तुम्हाला ज्यासाठी पण अर्ज करायचे आहे ती सर्व्हिस तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. ती सर्व्हिस सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. कन्फर्म यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जी पण सर्व्हिस सिलेक्ट केली असेल ती सर्व्हिसची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. नंतर त्या सर्व्हिसमध्ये तुम्हाला जे पण अपडेट करायची ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे अपडेट करावी लागते. जर तुम्ही ते ॲड्रेस सिलेक्ट केलं तर इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस सिलेक्ट करावा लागतो. जो काही तुमचा नवीन ॲड्रेस असेल तो तुम्हाला इथे एंटर करावा लागेल. जर तुमचं नाव चुकेलं असेल तर नवीन नाव काय आहे ते तुम्हाला इथे एंटर करावं लागेल. जर तुमची डेट ऑफ बर्थ चुकली असेल तर तुमची नवीन डेट ऑफ बर्थ काय ती तुम्हाला इथे एंटर करायची. एंटर केल्यानंतर जे पण रिक्वायर्ड डॉक्युमेंट असतील त्यासाठी ते आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. ऑनलाईन पद्धतीने अपलोड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते डिक्लेरेशन द्यायचे आहे आणि शेवटी दिलेला कॅप्चर कोड एंटर करून सबमिटवर क्लिक करायचे आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर याची जी काही फीस असेल ऑनलाईन फीस, ॲप्लिकेशन फीस, ती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. फीस पेड केल्यानंतरच तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल.
तर अशा प्रकारे अगदी घरी बसून तुम्ही स्वतः तुमचा Online form तुमच्या ड्रायव्हिंग लायसनमध्ये कोणतीही माहिती अशा प्रकारे अपडेट करू शकता. अपडेट करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. आता तुम्ही अगदी घरी बसून आर टी ओला न जाता घरी बसून ड्रायव्हिंग लायसनमधली कोणतीही माहिती चेंज करू शकता, अपडेट करू शकता. यामध्ये तुमचं नाव असो, अॅड्रेस असो, डेट ऑफ बर्थ असो, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्ही आता घरी बसून अशा प्रकारे चेंज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.